तात्या बोलून बोलून दमलं.
बोलायचं होतं बापूना, तात्या तोंडात आल्यामुळं पुढे शब्द जोडले. बोला काहीतरी.
<laughs> सुटला.
सुटला.
बोलस
कदमवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अड्याळ घरचा साज आहे, पड्याळ वादळ आहे आणि मधी साई आणि चिमण्या आहे.
बघा.
अतिशय सुंदर.
आहा,
काय पण घडू शकत.
शकता.
हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. तोंडचा घास निघाला, लाभ मात्र दुसऱ्याचा झाला. वाटलं होतं वेगळं, झालं वेगळं.
खेळ आहे आणि बैलगाडी शर्यतीचा खेळ म्हणजे अनिश्चितीचा खेळ आहे. आणि घडलं नेमकं काय? आणि खऱ्या अर्थानं तात्या खरेदी झाली आणि हिंद केसरीचं मैदान पडलं आणि त्या माऊलीच्या नशिबी दोन वेळा हिंद केसरीचा किताब मिळाला. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं पहिलं महाराष्ट्र केसरीचं मैदान दिलं आणि पुन्हा एकदा त्या माऊलीच्या नशिबी महाराष्ट्र केसरीचा किताब आहे. असा कदमवाडीकरांचं नामवंत असं मैदान, कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. काय झालं?
वेळात वेळ काढून या ठिकाणी या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी चिपळूण वरून या ठिकाणी खास सुनील कांबळे, सचिन कदम, फौजी अभिजित पाटकर, शैलेश कांगणे, बाबू बंगाल, मकरंद रामाने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचे कट्टर समर्थक आणि फॅन्स आहेत हे. विठ्ठल नानांचे फॅन्स असणारे हे चिपळूणकर.
या मैदानाचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बूथ विठ्ठल नाना बूथकरांचा दिवाण्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजी पूल यांचा हिंद केसरी लखन. लखन आणि दिवाण्या आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातला तृतीय क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र *केसरी* मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी new Kale farm Saswad Kalewadi piston बावीस अकरा फॅन्स क्लब या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. न्यू काळे फार्म सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक, अमित पाटील नरसी, प्रियांक आनंद यांचा तांडव आणि त्याच्यासोबत पळाला प्रियांक आनंद तारेकर मानगर, विजय कबुले शिरवळ, वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव यांचं वादळ. वादळ आणि तांडव या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यात सुंदर अशी लढत झाली आणि ही स्पर्धा आहे आणि स्पर्धा म्हणलं की हार आणि जीत. इथं हार नाही, इथं जीत नाही, इथं जीतच झाली. परंतु प्रथम आणि द्वितीयमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी श्री दारातले प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रेम दत्ता शेठ रसाळ सेनवडी, आनंदीबाई शिवाजी शेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला दारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम. संग्राम आणि सोन्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी आयोजित श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र *केसरी* मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ दादा कंदूर, कुमार अवतार पवार अंबड आणि बापूशेठ आंबेकर वडके यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा आजच्या मैदानातील महाराष्ट्र *केसरी* एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.